लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चांदवडला नणंद भावजय यांच्यामध्ये जोरदार भांडण. चांदवडला न्यायालयाच्या बाहेर खावटी देण्यावरून जोरदार हाणामारी. बातमी आहे चांदवड येथून. nashik जिल्ह्याच्या चांदवडला दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच शनिवारी सायंकाळच्या सुमारास चांदवड न्यायालयाच्या बाहेर एक अजब किस्सा घडला असून नणंद भावजय यांच्यामध्ये खावटी देण्यावरून जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की काही दिवसांपूर्वी nashik येथील विकास केसे या नवरदेवाबरोबर माधुरी योगेश इंगळे या मुलीने लग्न केले होते. मात्र काही दिवस ही नवरी या नवरदेवाबरोबर राहिली. काही काळानंतर नवरी ही नवरदेवाला सोडून फरार झाली आणि दुसऱ्या नवरदेवाशी लग्न केले. त्यानंतर चांदवड न्यायालयात खावटी मागण्यासाठी दावा करण्यात आला. मात्र घडले असे की हा दावा चालू असताना या महिलेने दुसरे लग्न केले. त्याचाच राग दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी चांदवड न्यायालयाबाहेर दिसला. माधुरी योगेश इंगळे या महिलेला खावटी देण्याच्या कारणावरून नणंद भावजयमध्ये जोरदार राडा झाल्याचे चित्र शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाहावयास मिळाले. मात्र या सर्व प्रकरणात खावटी घेण्यासाठी दुसरा नवरदेव योगेश इंगळे हा देखील हजर असल्याने या नवरदेवामध्ये नणंद भावजयमध्ये जोरदार राडा झाल्याचे समजते.
त्याच्यानंतर ही मुलगी हिच्या हिच्या काही कारणामुळे ह्या माणसाची लफडं असताना लफडं असताना ही माझ्या घरातून सात तोळे सोनं, वीस दोन लाख रुपये कॅश ही घेऊन गेले. माझ्या मुलावर हिने केसेस केल्या. हिला खावटे जातो आम्ही. माझ्या मुलाला आज दोन दिवसापूर्वीच हिने हे काढलं, वारंट काढलं. हे अन्याय आहे. हिने दुसरा तिसरं लग्न यायचं. हिच्या मेवणा संघ होती. आता ही ही हिने दुसरं लग्न केलं. हा खमदानाचा पोरगा आहे, सटाणा तालुका.
काय नाव आहे मुलीचं? नाव काय?
माधुरी माधुरी
तिचं नाव काय? तिचं नाव सांग.
माधुरी rip- दिलीप कुटे आणि पहिल्या नवऱ्याचं नाव माधुरी विकास केशे.
माधुरी देवी कुठे आणि पहिला नाव
दुसऱ्या नवऱ्याचं नाव मा- माधुरी दिलीप आहे, माधुरी योगेश इंगळे दुसऱ्या नवऱ्याचं नाव आहे.
आणि हिने त्या मुलाने
हा माझा भाऊ आहे आणि ही माझी वहिनी आहे आणि हे हा पहिलं लग्न आहे आणि या व्यक्तीने फारकत न होता या व्यक्तीने दुसऱ्या या मुलासोबत लग्न केलेलं आहे आणि इकडे कोर्टा को- कोर्टात येऊन खोटे नाटे आमच्यावर केसेस करते आणि आमच्याकडनं खावटीचे पैसे घेऊन जाते आणि हिने दुसरं लग्न केलेलं आहे फारकत न होता आणि ती आम्ही सटाणा कोर्टात केस दाखल केलेली आहे. तिथे ती चारशे चौऱ्याण्णव खाली आरोपी झालेली आहे. ती त्याचा राग आमच्या इथं काढते आणि तिने आता कोर्टातून निघाल्यावर ह्या दोघांनी मला व माझ्या वडिलांना रस्त्यात अडवून आम्हाला दोघांना खूप मारहाण केलेली आहे. तर यांना आणि हा पोलीस स्टेशनला पोलिसांनी याला जमा व्हायला लावला तर पण हा जमा न होता हा इथून फरार होऊन गेलेला आहे. याला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला बोलवा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.